नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
शेकडो कार्यकर्ते व मतदारांच्या उपस्थितीत तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांचा तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ अखेर फुटला. महायुती होणार का? आपल्याला उमेदवारी मिळणार का? उमेदवारी मिळाली तर इतक्या कमी कालावधीत मतदारांपर्यंत पोहोचणार का? असे एक ना अनेक प्रश्न सध्या इच्छुकांना भेडसावत आहेत. त्यातच नगराध्यक्षपद सर्वसामान्य पुरुष यांना राखीव असले तरी नगराध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार, अशा एक ना अनेक प्रश्नांची उलटसुलट चर्चा होताना दिसत आहे. या सर्व चर्चा सुरू असतानाच गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी काकडे यांनी स्वामी समर्थ मंदिरात प्रचाराचा नारळ फोडला. या प्रसंगी शेकडो कार्यकर्त्यांसह काकडे यांच्या जीवाभावाचे मतदार उपस्थित होते. काकडे यांचा स्टेशन भागात जनसंपर्क दांडगा आहे. त्यांच्या कामाच्या जोरावर त्यांनी प्रत्येकाच्या मनात एक छबी तयार केली आहे. सर्वसामान्य मतदारापासून अनेक इच्छुक उमेदवार त्यांच्या संपर्कात आहेत व काकडे आपल्यासाठी योग्य निर्णय घेतील या आशेवर गेली अनेक वर्ष त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. मागील दोनही पंचवार्षिकसह गेली अनेक वर्ष कोणतंही पद नसताना सुद्धा काकडे यांचे समाजकार्य अविरत सुरू आहे. प्रभाग क्रमांक चार येथे राहत असलेले काकडे यांचा एक सर्वसामान्य व्यावसायिक ते यशस्वी उद्योजक हा संपूर्ण प्रवास येथील जनतेने पाहिला आहे. त्यांच्या जडणघडणीचे साक्षीदार येथील जनता आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. काकडे जो निर्णय घेतील तो शिरसंधान मानून त्यांचे काम करण्यासाठी शेकडो कार्यकर्ते तत्पर आहेत. काकडे हे कोणत्याही पदावर नसताना सुद्धा त्यांचे जनतेप्रती कार्य अवाक करणारे आहे. आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामे या भागात करून घेतली. त्यासोबतच स्ट्रीट लाईट, गटर, रस्ते अशी काही कामं स्वखर्चातून त्यांनी केली आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात त्यांचा सहभाग असतो. येथील प्रत्येक नागरिकाला ते वैयक्तिकरित्या ओळखतात. प्रत्येकाशी त्यांचे जिव्हाळ्याचे ऋणानुबंध आहेत. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून हजारो माता भगिनींशी तसेच सेवेकऱ्यांशी ते जोडले गेले आहेत. दत्त जयंती, स्वामी जयंती, प्रकट दिन, सप्ताह, शिवजयंती, भीम जयंती, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी हा प्रत्येक सण त्यांनी आपल्या जनतेसोबत साजरा केला आहे. कोणालाही लागणारी वैद्यकीय मदत, शैक्षणिक मदत, कला क्रीडा यांना प्रोत्साहन अशा अनेक उपक्रमात काकडे नेहमीच अग्रेसर राहतात. त्यांचे सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन या व्यवसायाच्या माध्यमातून शेकडो लोकांचे घराचे स्वप्न या परिसरात साकार झाले आहे.
प्रचाराच्या शुभारंभावेळी अगदी अल्पावधीतच सर्व कार्यकर्ते व जनता आपल्या लाडक्या नेत्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या प्रसंगी गणेश काकडे यांनी, तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला खरे उतरण्यासाठी गेली अनेक वर्ष मी काम करत आहे व इथून पुढेही काम करणार आहे. मला तुमची साथ मिळाल्यानेच मी इतके काम करू शकलो व आगामी काळात तुमच्या साथीने व मार्गदर्शनाने आपण एकत्र काम करूयात, या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.